Babdya car पिल्या काय बोपला नाही तू का रे? कालवा चालू होता म्हणून बोपला नाही बब्या, माझा बब्या बोपला नाही तू का रे बाळा? झोप आहे ना का तुला? ए Babdya झोप आहे ना का तुला? बरं बरं ये इकडे चल, इकडे इकडे Babdya इथे चल चल ये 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 ये. लाडात आले आता, लाडात आले पोरग. हे बोपा बब्या, ए Babdya काय करत होता? बोप आले का तुला? हे रे कसं लाडात आले बघ
किती वाजले म्हणली तेजू? सव्वा पोळी खायच्या.
Babdya. ए पिल्या चल ये, झोप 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 झोप, गुंजी गुंजी करतो, झोप झोप इथे चल. तो कसा नाचतोय, कसा नाचतोय, कसा नाचतोय Babdya. चल झोप इथं, झोप इथे, झोप झोप खाली बब्या.
तेजू.
तो कसा, तो कसा करतोय, मस्तीला आले. आणि बघ हे, शंभू ए बाळा,
ओरडू नका, मुळात वाजले.
ए बब्या, ए पोरा चल ना झोपायला, चल चल झोपाय चल बब्या, चल चल ना झोपाय चल, उठ चल बरं Babdya झोपाय चल म्हणे, उशीर झालाय चल. नाही नाही चल झोपाय चल, उशीर झाला पिल्या, चल बरं उठ, चल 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 चल. नाही नाही झोपाय चल की Babdya, 12:30 वाजले ते बाळा, ऐकतच नाही. चल तो का, चल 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 झोप तिथं नाही झोपायला, आतमध्ये चल. हो काय हो आतमध्ये चल ना. हां अरे खेळायचा टाइम आहे का आता? ब्राउनी त्याला घेऊन चल आतमध्ये, चल उठ, चल बरं उठा, चला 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 बब्या चल चल ना बाळा, चल चल उठ उठ उठ. चल ना उठ की. झोप बाबा तू झोप एकटाच, मला नाही, मी नाही झोपणार, मी चाललो आतमध्ये. ऐकायच्या नावाची बॉम्बा बोंब असते ते बघ का.
त्यांना घे उचलून.
चल उठे उठ, लाईट बंद केली, चल चल पटकन आहे घरात चल, घरात उठ म्हणा, घरात चल Babdya, चल ना उठ, चल उठ पटकन, चल चल की Babdya, चल ना घरात, घरात चल, उठ उठ उठ, मम्मीने लाईट बंद केली, चल Babdya.
ठीक आहे, झोपायचं म्हणलं तर नाही, कुठानेच करत बसन काहीतरी वेगळे. काय लाडात येते आणि काय करते बाबड्या. हे बाब्या, त्यो त्यो त्यो. हे दोघं हुशार आहेत माहिती आहे का, यांचं काय नाही, चला म्हणलं की येतात बरोबर. बाबड्या चल घरात, घरात चल, ए उठ उठ चल, झोपाय चल बाबड्या, नाटकं करू नको बरं का. चल हे चल राजा. अरे तरी बाई बुब्या आलाय, बुब्या बाबड्या बाब्या बुब्या आलाय, बुब्या चल ना. हे पोरा बुब्या आलाय म्हणे, चल की. तो कसं नाटकं करते, पुढं पुढं जाते. चल चल घरात चल. काय विनवण्या करायला लावते राव हे. तो काय का काय पाहिजे तुला बाबड्या, काय पाहिजे? चल नाही, चल झोपाय, झोपाय चल. एवढ्या हटकोरेपणा करत नाही.